मागून येत आहे, एकदम कडक आहे. चला, काही चिंता करू नका, एकदम व्यवस्थित, व्हेरी गुड. आणि टाळ्या कोणी वाजवू नका प्लीज, मी सर्वांना विनंती करतो. जबरदस्त. सातवा पण गेलेला आहे, मस्त, व्हेरी गुड. आठवा पण गेलेला आहे, एकदम शिस्त पद्धतीने, व्हेरी गुड, मस्त, कडक, व्हेरी गुड. चल सावकाश, व्हेरी गुड.
हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग दहीहंडी स्पेशल असेल, तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. तर चला जाऊ आपण लवकर छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाणार आहे पहिले आपण. तर गाईज, आता आपण पाच मिनिटात छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचणार आहे. तिथे आपल्याला आता कोनगाव आणि साविंद्राच्या आठ थर बघायला भेटतील. तर कुठेच जाऊ नका, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. वाय ना ब्रो, चल पुरून येते पुरून येते इकडे टाक. चला मग आता जॉईन राहा, जाऊ लवकर आपण तिथं. अजून एक मजा येईल आता जाम.
एक दोन तीन चार पाच. हा, अरे तुमचा आवाज कमी करा, तिकडे बघा. पावसाचं आगमन असंच राहणार आहे, पावसाचे दिवस आहेत, डगमगू नका.
सेफ्टी बेल्ट आलो नको जेव्हा तो आला तो. हे आठ लावी चपल्या. लागलं लागलं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. काय धाडस आहे, जबरदस्त.
अरे अरे यार.
हा हा हा, हरकत नाही, प्रयत्न फसला तरी हरकत नाही.
मित्रांनो चला आता चार पथक आलेले आहेत, आठ थर लावणार आहेत, बघू जाऊन मजा करू आपण.
वीर बालक बस बस डीजे बस, एक मिनिट.
ए, तुम्ही किती लावणार?
तुम्ही ना गावाचं नाव सांग. हा
स्वागत करतो. प्रवीण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष यांचं मनापासून हार्दिक स्वागत. बलबीर वालिया, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष.
तर गाईज आता चार पथकं आहेत, ते आठ थर लावणार आहेत. तर बघा कंटिन्यू राहा.
सदा जुकर चालत आहे, शिडीवाले गडबड करू नका. मस्त एकदम. तिसरा पण झालाय, चौथा पण झालाय. मस्त एकदम. काय घाबरत पाण्याची मला फिटनेस होतो एकदम मस्त. बस जयेश व्यवस्थित, घाई करायची अजिबात नाही, अजिबात घाई करायची. मस्त सर एकदम टाईट येतात दोघे पण.
हे
जयेश टाईट राहा फक्त बस.
हे वनरील साठी चान्स आहे, वनरील साठी चान्स आहे.
चढलाय आता पाचवा पण चढलाय, पाचवा पण चढलाय.
कमॉन,
मस्त एकदम मस्त सोनू, मस्त उभा राहा जरा दूर एकदम मस्त मस्त मस्त.
सपोर्ट घ्यायचा नाही सेफ्टी बेल्टचा. गोविंदानी सेफ्टी बेल्टचा सपोर्ट नाही घ्यायचा.
एक मिनिट बोलू नको. मस्त सोनू, मस्त एकदम एकदम मस्त. रुपेश एकदम मस्त, हळू घाई करू नको, मस्त एकदम टाईट. अरे वा, एकदम टाईट टाईट
लावणार आहे नऊ नऊचे ट्राय करणार आहे का? हा
एक मिनिट.
तर गाईज दोन पथकाने आठ थर लावलेले आहेत, चेरोबा कोण आणि कोण रे अजून नागावाल्या बी.
आठ थर विशेष आकर्षण आहे.
तर बघू आता आपण कोणतं कोणतं लागतं अजून. कंटिन्यू राहा.
हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
आपलं मंडळ.
खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
हॅलो, हनुमान खोगाव यांनी तयारी करायची आपली.
हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
जय हनुमान खोगाव बेल्ट घ्या.
चपाती
आठ थरांची तयारी करायची आपल्याला.
थोडं तरी.
हे हात ऊपर.
तीन नंबर टाईट राहा, हंडी पडायची नाही, बरोबर आहे. शाबास पहिले तू ये. शाबास, उतरवा, सर्व जण उतरवायचे. शाबास बेटा, घाबरू नका, घाबरू नका.
एक मिनिट डीजे थांब, डीजे थांब एक मिनिट. सगळ्यांचं टाळ्या वाजून कौतुक करा. सगळे पंचवीसच्या आत आहेत, सगळे तरुण आहेत.
शाबास बेटा.
एक नंबर बाबा, एक नंबर. थांब रे डीजे, डीजे थांब, मी सांगतो ते गाणं लावायचं परत. जय श्रीरामचा नारा. सुमित दादा, हर्षद दादा आणि वैभव, जय श्रीराम का गाना लगाओ, जय श्री का नारा आप लगाएंगे. कमॉन डीजे. हो, मी त्यांना सांगतो साहेब, तुमच्या हस्ते.
भारत का बच्चा बच्चा जय.
कोंडलेकर साहेब यांचं स्वागत करतो.
गाईज, आता नऊ थरांची सलामी लागणार आहे.
अध्यक्ष बीजेपी, उपाध्यक्ष बीजेपी प्रितेश.
नऊ थर.
चला, दुसऱ्याची गोलाई बघ मला.
कॅमेरा बघ एवढा चालू.
प्रशांत, थर उतरवशील, दुसऱ्याची गोलाई ठेवशील तर. चला, तिसरा थर जमलेला आहे. बुवाची सीडी चालवत राहा. असं अगदी शांतता पाहिजे मला. मध्ये कोणी शिट्या वगैरे मारू नका. थांबा, तुम्हाला पण टाइम मिळेल, फक्त त्यांचा टाइम आहे सध्या. चौथा सीर चौथा थर कंप्लीट झालेला आहे. बुवाची सीडी चालवत राहा. चल, डबल यश, यश ज्युनियर, यश सिनियर. आशिष जातोय, यश सपोर्ट कर. चल या, चल सिनियर यश, चल. मिक्या बसतोय, ऋषा पोतला घेऊन जातोय. थांबा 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 थांबा.
सादर लवकर.
अपयश ही यशाची पहिली पायरी असते. प्रयत्न करा, प्रयत्नातून परमेश्वर.
आता फक्त आठ थर, फक्त आठ थराने.
पोझिशन आहे. वा शाबाश. कोणीही गेलेलं नाही, कोणी हलत नाही. आशिष उभा राहतोय. चल सिनियर यश, मिकी सपोर्ट कर. ऋषा पोरेला घेऊन जा. बघा, हलू नका सिडीवाले, प्लीज हलू नका सिडीवाले, दम घ्या. तुमच्या ऋषा पोरेला घेऊन बसतोय सिडीवाले, मला शंभर टक्के द्या. आरामात उठ, आरामात, शाबाश. थांबा, ऋषा जातोय, पोरेला घेऊन जातोय, म्हणून त्याच्या मागे आहे. दुसऱ्या वाल्या करा. चला, पोरगा जातोय, तिसऱ्या वाल्या करा. फक्त दहा दहा सेकंदाचं काम होतं. तर ठीक आहे, प्रयत्न केले, काही हरकत नाही. या.
भारत माता की. वा. आम्ही दिवेकर बस कर बस कर, डीजे नाही पाहिजे. आपण थोडा डीजे कमी करूया. आणि साऊंड साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वेल डन डीजे, क्या बात है, सॉलिड काम केलेलं आहे तुम्ही.
मोनू जातोय. विकास बाहेर, रशी घे, रशी समोर जाते त्याच्या. ओके, मस्त कडा. दुसरा, तिसरा, तिसरा, चौथा मी म्हणेन. चौथ्यावाले ओके. चला, दहा सेकंद द्या मला. चल, म्हशी उठतोय. आलो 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 आलो, उठ आलो, उठ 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 उठ, काय नाही होत, बिंदास उठ बाळा, उठ रे. हितांश समोर बघ, हितांश उचल उचल पाय, उचल उचल पाय.
जरा टाळ्या वाजवा.
या सहा विनर, सहा सहा विनर, सहा विनर, शाबाश शाबाश.
नाही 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 नाही, प्रयत्न हुकला, प्रयत्न हुकला सर. नाही हरकत नाही. ये बस, घे कडक घे, कडक घे, चंद्राला सलामी दे. ये बस.
पथकाने मागून येत आहे, एकदम कडक आहे. चला, काही चिंता करू नका, एकदम व्यवस्थित, व्हेरी गुड. आणि टाळ्या कोणी वाजवू नका प्लीज, मी सर्वांना विनंती करतो. जबरदस्त. सातवा पण गेलेला आहे, मस्त, व्हेरी गुड. आठवा पण गेलेला आहे, एकदम शिस्त पद्धतीने, व्हेरी गुड, मस्त, कडक, व्हेरी गुड. चल सावकाश, व्हेरी गुड, हा व्हेरी गुड. चल.
हरकत नाही, प्रयत्न फसलाय, डोंट वरी. याला
किती आहे रे? आठ करा रे, चौथा ना.
चला तिसरा नंबर सर, सावकाश. शाबाश शाबाश, फक्त पाच सेकंड. शाबाश बेटा शाबाश, उठ उठ, शाबाश शाबाश.
पाच, सहा, सात, डीजे डीजे श्री साईदत्त नालवंत पथक तामणघर तयारी करा.
तर चला मित्रांनो, आता वाजले रात्रीचे साडे दहा आणि खूप मजा आली. पूर्ण दिवस आपला कसा गेला तुम्हाला ते आपल्या ब्लॉगच्या मार्फत बघायला भेटलाच असेल. आणि चार पथकांनी आठ थर लावलेले आणि फायनल कोणला गेली काय ते बघायला नाही भेटलं आम्हाला पण, म्हणून आम्ही घरी आलो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.